विधानसभा निवडणुका जाहीर होतात माझ्याकडे दो दोन जण व्यक्ती दिल्लीमध्ये भेटायला आले होते आणि त्यांनी एकशे साठ जागा निवडणूक येतो असा दावा केला होता परंतु यात पडायला नको म्हणून त्यांना मी राहुल गांधींकडे पाठवलं असं एक मोठं वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं आहे त्यांना पाहता याकडे या, या देशामध्ये सध्या दिल्लीमध्ये कपिल शर्मा शो कॉमेडी शो आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा सुरू आहे पवार साहेब खूप मोठे आदरणीय नेते आहेत त्यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया देताना थोडा संयम बाळगावा लागतो आहे परंतु मला आठवतं आहे की बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव साली जे मुंबई बॉम्बस्फोट झाले तेव्हा पवार साहेबांनी सांगितलं होतं की तेरा बॉम्बस्फोट झाले आणि काही महिन्यांनंतर त्यांनी काही वर्षानंतर त्या का ठिकाणी सांगितलं की बाराच बॉम्बस्फोट झाले होते मी तेरा आकडा जातीय सलोखा राखण्यासाठी तेरा हा आकडा घेतला होता यावरून पवार साहेबांच्या म्हणण्यामध्ये कितपत तथ्य आहे याचा विचार जनता करेल हा पवार साहेबांचा इतिहास आहे जर ती दोन माणसं सा पवार साहेबांना भेटायला आली होती तर तात्काळ त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाईची मागणी त्यावेळी करायला पाहिजे होती ते राहुल गांधींना भेटायला घेऊन गेले नाना पटोले म्हणतात राहुल गांधींना भेटायला गेले नव्हते पवार साहेब म्हणतात की राहुल गांधींना मी भेटायला गेलो तिथे राहुल गांधी नाही म्हणाले हे बघा जनतेच्या दरबारात जी काही निवडणूक का आता आलेली आहे त्या निवडणुकीमध्ये पराभव होणार हे माहिती आहे म्हणून दिल्लीमध्ये कपिल शर्मा जो शो सुरू आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा सुरू आहे लोकांमध्ये जा ना लोकांसमोर जा अशा पद्धतीने लोकसभेमध्ये घटना बदलणार घटना बदलणार अशा पद्धतीचा प्रचार केला खोटा प्रचार केला विधानसभेमध्ये लोकांच्या लक्षात आलं त्या प्रचाराला लोकं बळी पडली नाहीत आणि आता सुरू केलेलं आहे की बाबा खोटा विजय खोटा विजय निवडणूक याद्यांमध्ये घोळ निवडणूक आयोग यांना जिंकून आणतो हास्य हास्यजत्रेचा शो सुरू आहे वेगळं काही सुरू आहे लोकांमध्ये जा लोकांसमोर जा त्यांच्याकडे मतं मागा अशा पद्धतीने होणारा पराभव टाळू शकत नाही आहे यांचे पक्ष खरं कारण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो यांचे पक्ष दोन्ही पक्ष फुटण्याच्या तयारीवर आहेत आहेत ते आमदार आहेत ते खासदार यांच्याबरोबर राहण्यास तयार नाही आहेत मी जबाबदारीने बोलतो आहे आणि म्हणून अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचं हा एकमेव उद्योग आता सुरू आहे राहुल गांधी मतदार मिळत आणि मतदार यादी मतदानामध्ये झाला असं दुसरीकडे आज शरद पवारांनी असं वक्तव्य केलं कुठेतरी त्यांनी ठरवावं मतदार यादीत घोळ झाला राहुल गांधी म्हणतात हे म्हणतात दोन माणसं आमच्याकडे आली होती अधिकारी आले होते एकशे साठ जागा जिंकून आणून देऊ शकतो यापूर्वी तुमचे जे काही विजय झालेले आहेत ते अशा पद्धतीने झालेले आहेत का लोकांच्या दरबारात तुम्ही केला नव्हतात का स्वर्गीय इंदिरी इंदिरा गांधी यांच्या काळापासून तुम्ही जो विजय काँग्रेसचा होत होता तो अशा पद्धतीने झाला होता का हे पहिलं त्यांनी जाहीर करावं तर ज्याप्रकारे शरद पवारांनी वक्तव्य केलं आहे त्याला आम्ही करून चित्र असं म्हणाले की जर शरद पवारांना दोन माणसं भेटायला गेले असतील आणि त्यांनी एकशे साठ जागांना निवडून देतो असा दावा केला असेल तर नक्कीच निवडणूक यंत्रणा लढाईमध्ये जे आहे ते फेरफार होऊ शकतो त्या दोन माणसांची नावं सांगावी त्या दोन दोन माणसांविरुद्ध त्यावेळी गुन्हा दाखल केला इतके दिवस लागले तुम्हाला आरोप करण्याकरता ती दोन माणसं कोण ही जाहीर करावी ना दोन अधिकारी कोण त्याचे पुरावे द्यावे हे बघा एखादा गुन्हा करतो तो सुद्धा अपराधी असतो आणि गुन्हा करण्याकरता जो त्याला मदत करतो जो प्रवृत्त करतो तो सुद्धा अपराधी असतो पवार साहेबांकडे ती दोन माणसं जर गेली होती त्यांनी राहुल गांधींकडे त्यांना घेऊन गेले ते कशासाठी घेऊन गेले तो गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी घेऊन गेले का मग सगळेच अपराधी आहेत आणि एखाद्याचा गुन्हा जो लपवतो तो सुद्धा अपराधी असतो त्यामुळे अपराधी कोण हे तुम्ही ठरवा कार्यक्रम एकनाथ शिंदे शिंदे यांच्याकडे रागाने बघा वरळीमध्ये काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी तेथील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्थव त्या मंडळाने त्यांना बोलवलं होतं ते आधी पोचले होते आणि त्यानंतर आदित्य ठाकरे आले काहीतरी गडबड गोंधळ करायचा आणि त्यांना माहिती आहे गडबड गोंधळ झाला तर मार कोण खाणार समोरच्या मार खाणार तर आम्ही मार खाणाऱ्यांमध्ये नाही आहोत आणि गडबड गोंधळ करायचा मग आमच्या कार्यकर्त्यांनी हात उचलला की मग लोकांच्या दरबारात जाऊन रडायचं सहानुभूती घेण्याची घ्यायची हा त्यांचा डाव होता आणि म्हणून एकनाथ साहेब असताना आदित्य ठाकरे त्या ठिकाणी गेले त्यांनी थांबायला पाहिजे होतं एकनाथ शिंदे गेल्यानंतर त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं मुद्दाहून गडबड गोंधळ करण्याचा प्रयत्न केला आमच्या एका महिला पदाधिकाऱ्यांवरती धक्का दिला धक्का देण्याचा प्रयत्न केला मुद्दाहून भांडणं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी संयम बाळगला एकनाथ शिंदे साहेबांनी संयम बाळगायला लावला नाहीतर यांची, ना ना यांची काय अवस्था झाली असती आणि हे काय एकनाथ शिंदे साहेबांकडे रागाने बघणार एकनाथ शिंदे साहेबांनी यांना यांची परिस्थिती काय करून ठेवलेली आहे ही अख्खी महाराष्ट्रातील जनता जाणते त्यामुळे यांची हिंमत नाही आहे असे मोठे मोठे राग तुम्ही मुंबईत येऊन दाखवा मुंबईच्या रस्त्याने जाऊन दाखवा अशा प्रकारचे मोठे मोठे राग यांनी दिले होते एकनाथ शिंदेसाहेब त्याच मुंबईच्या रस्त्याने गेले आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यामुळे यांच्या रागाला कोण आम्ही भी भीक घालत नाही तर याच कार्यक्रमामध्ये जे आहे सुनील शिंदे यांच्या मुलाने महाराष्ट्र असा गुन्हा दाखल करणार जर त्यांनी धक्काबुक्की केली असेल एका महिलेला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार नाही गुन्हा दाखल झाला दा आहे महिलेला तुम्ही धक्काबुक्की करत असाल तर तुमची काय आरती करणार का तुमची आरती होईल सध्या पोलीस पुन्हा दाखल केलेला आहे तर काय वाटतं मुंबईमधून जे वारंवार पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या नगर माजी नगरसेवकांचे होत आहेत त्याला अनुसरून हे जाणून बुजून प्रदर्शन करण्याचं काम असेल जाणून सहान, बुजून सहानुभूती घेण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांचा संयम बिघडवण्याकरता अशा प्रकारची कृत्य सुरू आहेत जेणेकरून आमचे कार्यकर्ते भडकतील त्यांच्यावर हात उचलतील मुद्दाहून एका महिलेला धक्काबुक्की केली जाते याच्यामागचं कारण काय आज रक्षाबंधन आहे आपण बहिणीची पूजन करतो त्या दिवसाला आपण महिलेशी धक्काबुक्की करता आणि मग आम्हाला मारलं आम्हाला मारलं म्हणून लोकांसमोर रडायला हे मोकळे आयुष्यभर रडतायत गेले तीन साडेतीन वर्ष रडत आहेत लोकांसमोर पुन्हा धाय मोकलून रडण्याकरता हे सर्व उप उप उपद्र उपक्रम उप, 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 त्यांनी काल केले